या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडावरती कीड पडल्यास कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे या झाडाला दर दहा ते बारा दिवसातून एकदा तरी अदलून बदलून वेगवेगळी अशी खते ही द्यावीच लागतात. या झाडाची थोडी जरी काळजी घेतली तरी वर्षभर भरपूर अशी फुले हे झाड देत राहते. मात्र या भरपूर फुले येण्यासाठी या झाडाला खते देण्याबरोबरच भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायला हवा. त्यामुळे कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाला अशा ठिकाणी ठेवावे ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल, त्यामुळे झाड हे चांगले वाढेल आणि फुले देखील हे जास्त प्रमाणामध्ये मिळत राहतील. इतर फुलांच्या झाडापेक्षा जास्वंदच्या झाडावरती कीड ही लवकर लागते, त्यामुळे या झाडावरती पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी कोणतेही एखादे कीटकनाशक हे फवारत राहावे, म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही. आज आपण हे लसणाच्या सालीपासून तयार केलेले जे पाणी आहे याचा स्प्रे आपण जास्वंदच्या झाडावरती हा करणार आहोत. लसणाच्या सालीच्या अशा प्रकारे पाणी तयार करून त्याचा जर तुम्ही स्प्रे जा केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती निघून जाते. तर हे पाणी तयार करण्यासाठी ज्या लसणाच्या साली आहेत त्या आपल्याला एक ते दोन दिवस ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि जे पाणी तयार होईल त्याच्यामध्ये अजून दोन पट पाणी मिक्स करून पाणी तयार करून त्याचा स्प्रे तुम्ही जर जास्वंदच्या झाडावरती केलात तर झाडावरती कीड ही लागणार नाही. लसणाच्या सालीच्या पाण्याप्रमाणेच तुम्ही कांद्याच्या सालीचे पाणी देखील तयार करून त्याचा देखील हा वापर करू शकता. हळदीचे पाणी, बेकिंग सोडा यासारख्या वस्तूंचा देखील हा वापर करून तुम्ही जास्वंदच्या झाडावरची कीड ही घालवू शकता. अशा प्रकारे लसणाच्या सालीचे पाणी तयार करून संपूर्ण झाडावरती अशा स्प्रे करून घ्यायचा. झाडावरती फुले भरपूर येण्यासाठी झाडाची छाटणी देखील करणे आवश्यक असते. झाडाची छाटणी केल्यामुळे झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येऊन भरपूर नवीन फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच झाडावरती फुले देखील ही भरपूर लागतात, त्यामुळे वेळोवेळी छाटणी देखील हे करत राहावे.
जास्वंदच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी हे जे मी खत तयार केलेले आहे त्यासाठी मी काही केळीच्या साली, कांद्याच्या साली, अंड्याच्या टरफले, त्याचबरोबर जे हिरव्या पालेभाज्या आहेत त्यांची देठे आणि खराब झालेली जी पाने आहेत त्यांचा वापर हा केलेला आहे. हे खत तयार करण्यासाठी ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या दोन दिवसासाठी ह्या आपल्याला पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील जी सर्व पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. केळीच्या आणि कांद्याच्या ज्या साली आहेत त्याच्यामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि झाडांना कळ्या फुले येण्यासाठी याच घटकांची ही आवश्यकता असते. हिरव्या ज्या पालेभाज्या आहेत त्याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. अंड्याच्या टरफलामध्ये देखील हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती असल्यामुळे झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी मदत होते आणि अशा फांदीवरतीच फुले देखील ही जास्ती लागतात. दोन दिवस हे पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर दोन दिवसानंतर आपल्याला हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या जाळीदार कापडाच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा तसाच वापर न करता जेवढे खत तयार केलेले आहे त्याच्या तेवढे अजून पाणी मिक्स करून नंतरच आपल्याला त्या खत म्हणून त्याचा वापर हा करायचा आहे. आता हे तयार झालेले जे खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची, त्यामुळे आपण दिलेले जे खत आहे ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि झाडाच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचले गेल्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. हे खत वापरताना एका झाडासाठी म्हणजे आठ ते दहा इंचाची जर कुंडी असेल तर एक मग आणि त्यापेक्षा जर मोठे झाड असेल तर दोन मग या प्रमाणामध्ये हे जर तुम्ही तयार केलेले खत महिन्यातून एकदा जरी दिलेत तरी देखील जास्वंदच्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड हे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.